नमस्कार मित्रांनो, राज्यातील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण घेण्याकरिता शासकीय कागदपत्राची आवश्यकता असते आणि ती कागदपत्रे काढण्यासाठी पूर्वी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र द्यावे लागत होते आणि आता त्यासाठी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर द्यावे लागत होते. पण आता राज्य शासनाकडून ह्या 500 रुपयाच्या स्टॅम्पवरची मुद्रांक शुल्क विद्यार्थ्यांना माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता प्रतिज्ञापत्रासाठी लागणारा खर्च शासनाने निर्णय घेऊन बंद केला आहे. त्यासाठी आता यापुढे साध्या कागदावर सेल्फ अटेस्टेड अर्ज लिहून प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून काढता येणार आहे. महाविद्यालयीन शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी आणि पालकांचा या प्रमाणपत्रासाठी लागणारा खर्च जवळपास 3 ते 4 हजार रुपयापर्यंत जातो. पण आता या शासन निर्णयामुळे त्यांचा हा खर्च वाचणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यासह पालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यात कोणतेही प्रमाणपत्र असो किंवा सरकारी परीक्षेचा अर्ज असो, त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र यासारखी कागदपत्रे काढण्यासाठी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र देणे बंधनकारक होते. त्यासाठी 500 रुपयाचा स्टॅम्प आणि त्यावर टायपिंग वगैरेचा खर्च असा 700 ते 800 रुपये एका प्रमाणपत्रासाठी लागत होते. ते आता बंद होणार आहे. अशी 4-5 प्रमाणपत्रे लागत असल्यामुळे 3 ते 4 हजार रुपयेचा खर्च होत होता. त्यामुळे राज्य शासनाकडून हा शिक्षणाचा खर्च कमी व्हावा म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र आणि इतर सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी हा निर्णय लागू असणार आहे. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणीचा निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता सामान्य आणि गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना याचा फार मोठा दिलासा मिळणार आहे. तहसील कार्यालयातील शैक्षणिक कामासाठी लागणारी कागदपत्रे काढताना तुम्ही तुमच्या सेल्फ अटेस्टेड अर्जासोबत हे कागदपत्र शैक्षणिक कामासाठी लागणार आहे असे नमूद करावे लागणार आहे. तसेच सरकारी परीक्षेसाठी लागणार असेल तर तशी माहिती त्या अर्जात जोडावी लागणार आहे. त्यामुळे तुमचे पैसे वाचू शकणार आहेत आणि शिक्षणावरील होणारा खर्च हा थोडाफार का होईना कमी होणार आहे. हा शासन निर्णय आजपासूनच लागू असून तुम्हाला जर आजच अर्ज करायचा असेल तर तुम्ही कागदपत्रासाठी अथवा प्रमाणपत्रासाठी साध्या कागदावर सेल्फ अटेस्टेड करून अर्ज करू शकता आणि कमीत कमी 500 रुपये एका प्रमाणपत्रासाठी वाचवू शकता. धन्यवाद.